नमस्कार, मी संपदा. कारा न्यूजच्या मराठी बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ओंकारनगर जवळील ग्रीन प्लॅनेट कॉलनीत बुधवारी एका ऑटो चालकाने ऑटोमध्ये बसलेल्या शालेय विद्यार्थिनीचा विनयभंग केला. एका जागरूक नागरिकाने या घटनेचा व्हिडिओ शूट केला. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर खळबळून जागे झालेल्या अजनी पोलिसांनी आरोपी ऑटो चालकाला अटक केली. विशाल जयराम देशमुख असे आरोपी ऑटो चालकाचे नाव आहे. 5 मे रोजी अजनी हद्दीतील ग्रीन प्लॅनेट कॉलनी ओंकारनगरजवळ आरोपी विशाल देशमुखच्या ऑटोमध्ये एक 15 वर्षीय अल्पवयीन मुलगी बसली होती. यावेळी विशाल तिच्यासोबत लगट करण्याचा प्रयत्न करीत असल्याचे एका जागरूक नागरिकाला दिसले. त्याने लगेच मोबाईलवर या आरोपी विशालचा अश्लील प्रकार शूट केला. यानंतर ही व्हिडिओ क्लिप झपाट्याने व्हायरल झाली. या व्हिडिओमध्ये आरोपी विशाल हा अल्पवयीन मुलीसोबत जबरी अश्लील चाळे करताना दिसत आहे. ही क्लिप पोलिसांपर्यंत पोहोचल्यानंतर खळबळून जागे झालेल्या पोलिसांनी ऑटो चालकाचा शोध सुरू केला. तांत्रिक तपास करत पोलिसांनी आरोपी विशाल देशमुख याला शोधून काढले. त्याची विचारपूस केली असता त्याने अल्पवयीन मुलीसोबत अश्लील प्रकार केल्याची कबुली दिली. या घटनेची अजनी पोलिसात कुणीही तक्रार केली नाही. पोलिसांनी सुमोटो तक्रार घेत ही कारवाई केली. या प्रकरणी पोलीस हवालदार अनिल बाबळे यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करत त्याला अटक केली.
8 तारखेला जे आहे की अशा पद्धतीचा जो व्हिडिओ एक आम्हाला प्राप्त झालेला होता. ज्या पद्धतीची घटना होती अतिशय म्हणजे गंभीर बाब दिसत होती. त्या अनुषंगानं आम्ही तात्काळ टीम बनवून आम्ही शोधाची प्रक्रिया चालू केली होती. दरम्यानच्या काळामध्ये आम्हाला तो व्हिडिओ जो जो मध्ये होता तो रिक्षा ड्रायव्हर पण भेटला. आमचा तपास चालू होता. आम्ही त्याला सखोल चौकशीसाठी ताब्यात घेतलेलं होतं. दरम्यान आम्हाला ते पीडित मुलीचं घर पण माहीत झालं आणि त्या अनुषंगानं आम्ही पुढील कायदेशीर प्रक्रिया करण्यासाठी ते जे पॅरेंट आहेत तर त्यांची तक्रार घेणं अपेक्षित होतं. परंतु ते झालेला प्रसंग आहे तो तो खूपच म्हणजे संवेदनशील आणि धक्कादायक असल्यामुळे ते तक्रार देण्याच्या स्थितीत नव्हते. त्या अनुषंगानं आम्ही पुन्हा त्यांनी वेळ मागितलेला होता आणि काल पण ते पुन्हा वेळ त्यांनी काही तक्रार देण्यासाठी ते आले नव्हते. त्या अनुषंगानं जे आहे की पोक्सो ऍक्ट आहे त्यातल्या कलम 19 प्रमाणे आम्ही पोलिसांतर्फे फिर्याद दाखल करून पुढील तपास करीत आहोत. राईट, काल गुन्हा दाखल केलेला आहे, आरोपीला अटक पण केलेली आहे. असे बरेच जे घटना आहेत लहान मुलासोबत मुलीसोबत वगैरे अशा घटना म्हणजे घडू शकतात किंवा काय, तर पालकांनी जे आहे की आपलं जे पाल्यासोबत जो आहे संवाद वाढवणं गरजेचं आहे. अशा प्रकारची कोणतीही घटना होत असेल किंवा त्याची माहिती असेल तर तात्काळ जे आहे पोलिसांना त्याबद्दल कळवणं आणि अशा गोष्टीवरती प्रतिबंध घालण्यासाठी सर्वांनी जबाबदारीने प्रयत्न करणं गरजेचं आहे.
सर, आरोपीचा काही आपराधिक रेकॉर्ड वगैरे माहिती समोर आली आहे का?
आरोपीची जी आहे की आपण प्राथमिक माहिती घेतली तसं कुठलं क्राईम रेकॉर्ड नाही, परंतु आपण अधिक
महिला विकास स्वयं रोजगार बहुउद्देशीय संस्था द्वारा संचालित नागपुर मेगा ट्रेड फेयर, जहां है 340 फीट बड़ा गेट, वो भी सेल्फी पॉइंट के साथ। हैंडलूम हैंडीक्राफ्ट एग्जीबिशन और amusement park, furniture, decorative item, dresses, imitation jewellery, food stall और सबके लिए है ढेर सारी खुशियां ही खुशियां। तो देर मत कीजिए, पहुंच जाइए अपने बच्चे और परिवार के साथ नागपुर के रेशमबाग मैदान में लगे मेले में, जहां कीजिए ढेर सारी शॉपिंग और उठाइए इस मेले का भरपूर आनंद। शाम 5 बजे से रात 10 बजे तक। स्टॉल बुकिंग के लिए आज ही संपर्क करें 75592229।